आज आपण पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे, काय सांगतो?
अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपत ही अखिल भारतीय राष्ट्रीय पातळीवरची संघटना आहे. सन 1761मध्ये मराठा आणि अहमदशाह अब्दालीमध्ये पानिपतचं जे युद्ध झालं, त्या युद्धामध्ये जवळजवळ 1.25 लाख मराठा शहीद झाले. नुसते मराठा शहीद झाले नाही, तर अब्दालीचंही प्रचंड नुकसान झालं. आणि तसं पाहिलं तर हे तांत्रिक युद्ध हे युद्ध होतं आणि या युद्धामध्ये मराठ्यांचा पराजय अजिबात झालेला नाहीये. तर या युद्धामध्ये उलट विदेशी आक्रांत्यांना अशी जी चपराक बसली, 1761 नंतर या भारत देशावर कुठलाही विदेशी आक्रांता आक्रमण करण्याचे धाडस बांधू शकलेला नाही, असा हा युद्धाचा परिणाम होता. या युद्धामध्ये त्या युद्धाच्या काळामध्ये 300-250 लोकांची जी एक तुकडी होती, ती तुकडी पानिपतमध्ये स्थायिक झाली. आपलं जीव वाचवण्यासाठी ते जंगलामध्ये लपले आणि आज अखेर पानिपत, हरियाणा, कर्नाल, पानिपत, बस्ताडा या भागामध्ये 8.5 ते 9 लाख मराठा तिथे स्थायिक झालेले आहेत. त्यांना रोड मराठा म्हणून संबोधले जाते. रोड मराठा म्हणजे त्या काळामध्ये आपली ओळख लपवण्यासाठी त्यांनी रोड हे नाव धारण केलेलं होतं. आणि रोड हे नाव आपण नंतर काय झालं की नंतर या गोष्टीला 7-8 पिढ्या झाल्यानंतर या लोकांना जाणवू लागलं की आम्ही शिंक आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय का म्हणतो. आणि एखाद्याला जर उपरोधात्मक बोलायचं असेल तर बडा मराठा आ गया आपण म्हणतो, आपण म्हणतो एखाद्याला खूप शहाणा लागलास, तर तेव्हा बडा मराठा आ गया, अशा पद्धतीने आम्ही का बोलतो आणि आमच्या भाषेमध्ये 30-35% शब्द मराठी का आहेत? तर या गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी सनदी अधिकारी मराठा वीरेंद्रजी यांनी तो अभ्यास केला आणि त्यावेळेस त्यांची भेट कोल्हापूरचे इतिहास संशोधक डॉक्टर वसंतराव मोरे साहेब यांच्याशी झाली आणि यांनी 10 वर्ष याच्यावर संशोधन केलं आणि या संशोधनाअंती असा निष्कर्ष काढला गेला की पानिपतमधला जो रोड मराठा समाज जो 8.5-9 लाखाच्या संख्येमध्ये असून आणि सदन समाज आहे, तर हे रोड नसून हे पानिपतच्या युद्धामध्ये वाचलेले वीर मराठे सैनिक यांचे वंशज आहे आणि ते मराठा आहेत, असं त्यांनी ते निष्कर्ष काढल्यानंतर 2004 मध्ये मराठा मिलन समारंभ आयोजित केला. डॉक्टर राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यावेळी उपस्थित होते आणि तिथून ते जाहीर केलं की पानिपतमधला रोड समाज हा रोड नसून हा मराठा आहे. आणि तेव्हापासून दरवर्षी 14 जानेवारी रोजी आम्ही दरवर्षी शौर्यदिन समारंभ आयोजित केला जातो. महाराष्ट्रातल्या नव्हे नव्हे तर भारतातल्या, नव्हे तर जगातल्या कानाकोपऱ्यामधून सगळे मराठा या ठिकाणी येतात आणि शौर्यदिन समारंभासाठी आपली तिथं हजेरी लावत असतात. त्याचे कारण म्हणजे 1.25 लाख बांगडे फुटले, महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातला एक जवान या युद्धामध्ये शहीद झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचं असं कर्तव्य बनतं, हे माझं मत आहे की प्रत्येकाने एकदा त्या कार्यक्रमाला यायचं, तिथली माती आपल्या कपाळाला लावावी, म्हणजे आपण धन्य होतो की आपल्या पूर्वजांनी या देशाच्या रक्षण करण्यासाठी हजारो किलोमीटर प्रवास करून, उपाशी तापाशी युद्ध करून या देशाचे रक्षण केलं. अशी ही पानिपतची मोहीम आहे. आणि नामदेव भाऊ वाघ यांनी आता यावर असा संकल्प केला आहे की मी शौर्य यात्रा कंपनीतर्फे केवळ 2500 रुपयामध्ये 5000 लोकांना मी महाराष्ट्रातनं 5000 लोकांना मी नॉमिनल फक्त 2500 मध्ये पानिपत 6 दिवसाचा कार्यक्रम जाऊन येऊन सगळ्या खर्चासहित असं मी खर्च करणार आहे, असा त्यांनी संकल्प केला आहे.
नामदेवराव. पूर्ण महाराष्ट्रभर.
आणि भारतातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांनी याला प्रचंड प्रतिसाद द्यावा असं मला वाटतं आणि माझा आग्रह आहे. जय हिंद, जय.